नमस्कार. चर्चा तर होणारच. सावरगाव कुसूर या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य कोण हवा, आपण चर्चा करतोय. आता या ठिकाणी काही महिला बसलेल्या आहेत, तिकडे काही दुकानदार वगैरे आहेत, इथं काही मंडळी नाश्ता करायला आले आहेत. आपण सगळ्यांशी चर्चा करणार आहोत. सुरुवात आपण करूया यांच्यापासून. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पिंपळगाव.
जिल्हा परिषद निवडणूक लागली, काय कानावर आहे का?
आहे आहे.
काय कोणाकोणाच्या उमेदवारांच्या नावाची चर्चा?
नाही, आशाताईंची सध्या हवा आहे पिंपळगावात.
उमेदवार कोण कोणी माहिती आहे का?
संतोष चव्हाण, गुलाब पारखे, नाही अजून नाही बाकी कोणाचे माहिती.
का बरं आशाताईंचं एवढं काय कौतुक?
नाही नाही, त्यांनी या तालुक्यात खूप विकास केलेला आहे.
तालुक्यात केला, गावासाठी काय केलं?
नाही नाही, आमच्या गावासाठी आता राम मंदिराचं काम चालू आहे, जवळजवळ 1 कोटी रुपयाचा त्यांनी निधी दिलेला आहे.
आशाताईंच्या माध्यमातून.
हो.
मग आशाताई याच्यापूर्वी 4 वेळा जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत, पुन्हा आता पाचव्यांदा उभे राहत आहेत.
नाही नाही, 100% ताई निवडून येणार यावेळेस फार.
गुलाब शेठ?
नाही, आमच्या गावात एकही काम नाही त्यांचं.
कामच नाही. नमस्कार. काय या जिल्हा परिषद गटामध्ये कोणाची हवा?
आशाताईंची जाव आहे. आशाताईंनी आमच्या गावाला श्रीराम मंदिरासाठी 1 कोटी दिलेत. शिवाय आमच्या सरकारी दवाखान्यासाठी 65 लाखाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. परत आमचं जे पलीकडं यमाई मातेचं मंदिर आहे खांडगे मंडळाचं, त्यासाठी त्यांनी 10 लक्ष रुपये मिळून दिले. कामं बी झाले. म्हणजे ह्या वर्षी त्यांनी इतकं आणि इथून मागे त्यांनी कामं केलेली आहेत. काय दोन दोन वेळेस ह्या गटातून त्या निवडून गेल्या, तर आता पाचव्यांदा सुद्धा ताईच विजय होणार. आमच्या डोक्यात दुसरं कोणीच नाही, आशाताईशिवाय पर्याय नाही.
एवढं अगदी 100% खात्री?
100%. हो, ताईंचं कोणतंही काम घेऊन जावा, कोणते बी प्रश्न तुम्ही ताईला समजा सांगितलं बुवा हे काम आहे, लाईटचं काम आहे, याचं काम आहे, ताई लगेच मार्गे म्हणजे काम मार्गी लावणार. आत्ताच 4-6 दिवसापूर्वी आमच्या वाणीमळ्यात लाईनचा प्रॉब्लेम होता, आल्या तिथं लगेच त्यांनी प्रश्न सोडवला. ताई जिथं जातात तिथं कामाचा एखादा शब्द येला का तो पूर्ण झाल्याशिवाय राहतच नाही, असं ताईंचं काम आहे. आणि ताई ह्या जिल्हा परिषद 100% निवडून येणार.
निलेश भाऊ, आता तुम्ही इथे आहात, हे तुमच्या म्हणजे वाणीमाळ्यातली म्हणा किंवा चव्हाणमाळ्यामध्ये आपण जी चर्चा करतोय, चर्चा तर होणारच, तर ही सगळी मंडळी काय तयार करून ठेवली काय?
नाही साहेब, आता काय आलं, आम्ही म्हणजे सगळेजण नाश्ता करायला आलोय. योगायोगाने तुम्ही पण जुन्नरला चाललो होता, तुम्हाला पण नाश्ता करण्यासाठी आम्ही वडापावची ऑर्डर दिलेली आहे. साहेब काय झालं की आता शेतातली कामं चालू आहेत आणि जिल्हा परिषद निवडणुकीचा तुम्ही इथं विषय काढलाय. साहेब 100% पिंपळगावात 101% ताईच. त्याचं कारण असं आहे का प्रत्येक विकास कामात ताईंचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. पिंपळगावात आता जे राम मंदिरासंदर्भात जे काम चालू आहे तर 1 कोटीचा भरीव निधी ताईंनी दिला आहे. 65 लाख रुपयाचा दवाखाना दिला आहे. चौक कॉन्क्रिटीकरण असेल, अंतर्गत रस्ते असेल, अंगणवाड्या असतील, आताच नदीच्या पडेल वाणीमळ्यात यमाई मातेचं मंदिराचा जो प्रश्न होता तिथं ताईंनी तातडीनं 10 लाख रुपयाचं शेड हे 8 दिवसात उभं करण्याचं काम ताईंनी केले. साहेब, आपल्या गावात कोरोना आला होता 5 वर्षापूर्वी आणि त्या कामात आपल्याच इथे ताईंनी गावात चौकात मिटिंग घेतल्या. स्वर्गीय सोन्याभाऊ गावडे यांना लस उपलब्ध करून देण्यासाठी ताईंनी जे जीवाचं रान केलं ते आम्ही पाहिले. पिंपळगावावरती जी कोविडची जी महामारी पसरली होती, आपल्या गावातले 27 जण एक्सपायर झाले होते. त्या संदर्भात अर्ध्या रात्रीला जर आम्हाला कोणाचा आधार होता तो तो आशाताईंचा होता. म्हणून यावेळेस तर नक्की 100% ताईच.
गुलाब शेठ, संतोष चव्हाण.
नाही, गुलाब शेठचं सुद्धा काम चांगलं आहे, संतोषदादांचं सुद्धा काम चांगलं आहे, पण यावेळेस आशाताई 100%.
चव्हाण भावकी ना?
नाही, चव्हाण जरी भावकी असले तर भावकीनं आमची विनंती आहे का यावेळेस ताईंना साथ द्या.
एक नक्की आहे, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही स्वतः पाहिलेलं आहे, आशाताई बुचके यांनी कोरोनाच्या काळामध्ये तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्ती अगदी फार नाणे घाटापर्यंत, दाऱ्या घाटापर्यंत, त्याचबरोबर माळशेज घाटापर्यंत आशाताई पोचल्या होत्या. लोकांना पोलीस सोडत नसायचे, अनंत अडचणी असायच्या. आशाताईंनी केलेली मदत ही वास्तव आहे. बाकी चर्चा राजकीय होईल किंवा त्यांचे काही कार्यकर्ते असू शकतात, आशाताईंचे काही मंडळी गोडवे पण गाऊ शकतात, पण कोरोनाच्या काळामध्ये आशाताईंनी जे केलं ते कुणी केलं नाही तालुक्यामध्ये, हे वास्तव आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, काय चाललंय?
काय नाही, आता नाश्ता करण्यासाठी आलोय. तुम्ही गावाने भेटलेत तर.
काय म्हणताय वडगाव सहाणे?
वडगाव सहाणी चालू आहे आता रणधुमाळ्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती चालू होणार आहे.
काय कोणाकोणाची नावं कानावर?
सध्या संतोषदादा चव्हाणांचं नाव आहे, गुलाबशेठ पारखेंचं नाव आहे, आशाताईंचं नाव आहे, त्याबरोबर भगतबाईचं सुद्धा नाव आहे आणि पूजाताई बुट्टेंचं पण नाव आहे.
अच्छा, पूजाताईंचं पण नाव.
हो, नाव आहे ते आत्तापर्यंत.
काय गुलाब पारखे राष्ट्रवादी येणार असं कानावर येते?
अशी चर्चा आहे, पण निश्चित अजून ते राष्ट्रवादी आलेत किंवा नाही याची काही कल्पना नाही आम्हाला.
आले तर फायदा का तोटा?
त्यांचा फायदाच होणार काही झालं तरी, सत्ताधारी पक्ष त्याचं तर काय वाईट आहे.
मूळ शिवसैनिक मतदान करेल का?
त्याचा आता प्रत्येक मतदानाचा मतदार जो आहे तो त्याच्या वैयक्तिक मताचा प्रश्न येतो.
आता आशाताई बुचके पाचव्यांदा जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. हा मतदारसंघ यापूर्वी पण त्या उभ्या होत्या. काय मतदारांचा कल राहील? आशाताईंना फायदा होईल का तोटा होईल?
नाही, ज्यावेळेला आशाताई पूर्वी होत्या त्यावेळेला संपूर्ण हा मतदारसंघ त्यांच्या पाठीमागे होता. त्यानंतर त्यांनी गुलाबशेठ पारख्यांसाठी हा मतदारसंघ सोडला आणि त्या नारायणगाव परिसरात गेल्या. आता विकासाच्या दृष्टीने विचार जर केला तर नारायणगाव परिसरात जो विकास जिल्हा परिषद माध्यमातून अशा त्यांनी केला आहे त्या प्रमाणात ह्या मतदारसंघाचा विकास झालेला नाही आहे त्यांच्याकडनं. तसं गुलाबशेठची सुद्धा कामं चांगली आहेत, संतोषदादाची कामं चांगली आहेत, पूजाताईंनी पण आज लोकांची म्हणजे महिलांची सांगड चांगली बसवली आहेत आणि नवीन आता भगतबाई पण आहेत. आता पाहूया जिल्हा परिषद आल्यानंतर, इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर आता कोण कुणं काय होतंय, कारण बरंच पुला खालून पाणी वाहून जाणार आहे, त्यामुळं आता काही निश्चित काय सांगता येत नाही तसं.
तर गुलाब पारखेंनी शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं का नाही यावं?
नाही, आता कसं हा ज्याचा वैयक्तिक प्रश्न येतो, त्यांनी नाही, कार्यकर्त्यांच्या पेक्षा त्यांनी कार्यकर्त्याशी चर्चा केल्याशिवाय तर त्यांनी असा निर्णय घेतलेला नसणार आहे ना.
कार्यकर्त्यांचा कल काय राहील?
कारण वैयक्तिक काय, जर त्यांनी मी एक मध्यंतरी बाईट ऐकली होती की माझं कुटुंब संपूर्ण कुटुंबच राष्ट्रवादीकडे चाललेले आहे म्हणून, पण आता ते त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी तो निश्चितच कार्यकर्त्याशी चर्चा करून पण निर्णय घेतला असणार आहे, असं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसने जर पूजाताई बुट्टे यांना उमेदवारी दिली आणि आशाताई आणि पूजाताई बुट्टे असा सामना झाला तर?
नाही, मग आशाताईच येणार निवडून काही झालं तरी, कारण आशा त्यांची कामं आहेत.
आशाताई बुचके यांचं काम बोलतं ही वस्तुस्थिती आहे. आपण या ठिकाणी पाहतोय आता ही बरीचशी मंडळी बोलणारी आशाताईंचे गोडवे गातात. अर्थात गोडवे गाताना आशाताईंनी केलेलं काम हे महत्त्वाचं आहे. दादा म्हणाले शेवटी काम बोलतं. आपण गुलाब शेठ पारखे, पूजाताई बुट्टे, संतोष चव्हाण किंवा संध्याताई ह्या सगळ्यांबद्दलही सगळ्यांना आदर आहे, पण कामाचं माणूस म्हटलं तर आशाताईंचं नाव घेतलं जातं. आता इथं इतरही काही जरा मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणं करण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
पिंपळगाव, आरवी पिंपळगाव.
काय इकडे कोणाची हवा?
इकडे आशाताई बुचकेंची हवा.
का बरं आशाताईच?
ताईंचं काम भरपूर आहे आपल्या पिंपळगावमध्ये, त्यांनी काम भरपूर केलेलं आहे, त्यामुळे ताईंचीच हवा आहे.
गुलाबशेठ पारखेंना ओळखता?
हा, त्यांना ओळखते.
पूजाताई बुट्टे,
पूजाताई बुट्टेंना ओळखते.
संतोष चव्हाण,
त्यांना सगळ्यांना ओळखते. हा, संतोष चव्हाण.
मग आशाताईंनाच काय असं का आशाताईच?
आशाताईंनी आपल्या आपल्या पिंपळगावमध्ये भरपूर कामं केलेली आहेत. श्रीरामाचं मंदिरासाठी त्यांनी सभामंडप दिलेला आहे. आमच्या यमाई मातेसाठी त्यांनी 10 लाखाचा सभामंडप दिलेला आहे. सातपीर बाबाचा रस्ता त्यांनी म्हणजे काम केलेलं आहे त्यांनी. परत सरकारी दवाखाना त्यांनी आपल्या पिंपळगावमध्ये व्यवस्थित उपलब्ध करून महिलांसाठी म्हणजे
शाळेला कंपाऊंड कुठे आहे?
शाळेला कंपाऊंड मागणी केल्यावरती मिळेल ना.
मागणी केल्यावर होईल. म्हणजे आशाताईच, बाकी कोणाचा विचार नाही.
आशाताई नाही, हा, आशाताईशिवाय दुसरं कोणीच नाही. आशाताई बुचके आपल्या जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी त्याच निवडून येतील.
तर ही सगळी मंडळी म्हणतात आशाताई बुचके यांचंच काम आहे. आपण नंतर आशाताईंना विचारणार आहे की पिंपळगावच्या शाळेचं कंपाऊंड राहिलेलं आहे, आशाताई तुम्ही निवडून आला तर कंपाऊंड करणार का? बघूया जरा बाकीच्या महिलांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. ताई नमस्कार, काय कोणाची हवा?
नमस्कार. आशाताईंची हवा.
का बरं आशाताईच?
आशाताईंनी खूप केले काही, म्हणजे आमच्या कुटुंबासाठी तर खूप केले त्यांनी. म्हणजे त्यांनी ज्यावेळी माझा पुतण्या आजारी होता त्या कोरोनाच्या काळामध्ये सोन्याभाऊ उर्फ निखिल सुरेश गावडे सरपंच, त्यांच्यासाठी कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप प्रयत्न केले, पण नाही यश आलं.
काय केलंय? काय नाव?
पण ज्या टायमाला त्यांनी रस्त्याचं काम केलं त्यानुसार काही पैशाची काही कोणी मदत केली नाही, पण आशाताईंकडे गेलो त्यावेळी त्यांनी खूप मदत केली. नाही थोडं तरी फुल ना फुलाची पाकळी त्यांनी खूप सहकार्य केलं.
आज सोने भाऊ आपल्यात नाही, काय भावना?
काय आठवण?
खूप आठवण. त्यांनी गावच्यासाठी खूप केलं, पण ती जाणीव नाहीये लोकांना.
तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
कारण ना त्याने घरामध्ये कमी लक्ष दिलं, पण गावच्यासाठी इतका वेळ दिला ना, खूप वेळ दिला त्यांनी. त्याची किंमत नाही आली गावच्या लोकांना की बाबा त्याने त्याच्या जमिनीवर कर्ज काढलं, आज आपण ते त्यांना मिळून दिलं पाहिजे, पण नाही लोकांनी दिलं. पण ते आशाताईंनी काम केलं.
एक नक्की आहे, आशाताई बुचके या पिंपळगाव किंवा परिसरामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले आहेत. सोनेभाऊ गावडे एक पिंपळगावचा आदर्श युवक होता, त्या व्यक्तीला सुद्धा मदत केलेली आहे आशाताई बुचके यांनी. आपण या ठिकाणी पाहतोय पिंपळगाव या ठिकाणी आशाताई बुचके यांचा बोलबाला अधिक प्रमाणामध्ये आहे. सोनेभाऊ कोरोनाच्या काळामध्ये वाचावा म्हणून आशाताई बुचकेंनी केलेले प्रयत्न सर्वश्रुत आहेत. जरा इथंही काही महिला आहे, जरा बोलूया. जरा इथं दुकानामध्ये माल खरेदी करायला आलेत, जरा त्यांच्याशी बोलूया. ताई, तुमचं काय, कुठलं गाव?
आम्ही इथंच राहतो, मला नाही बोलता येत.
बोलताच येत नाही. ताई, तुम्ही कुठले, काय नाव,
पिंपळगाव. प्रियंका महेश बोराडे.
कोणाची हवा इकडे?
आशा ताईंची.
का बरं आशाताईच का?
ताईंची कामं चांगली आहेत, ताई कणखूर नेतृत्व आहे.
गुलाब शेठ आहे, संतोष चव्हाण आहे, पूजाताई आहे, त्या दुसऱ्या भगतताई आहे, संध्याताई.
त्यांची पण कामं चांगली आहेत, पण आशा ताईंची कामं खूपच चांगली आहेत. पिंपळगावासाठी पण त्यांनी खूप काही केलेलं आहे.
पुन्हा पुन्हा आशाताईच का? जरा बदल करायला पाहिजे ना.
बदल पाहिजे, पण ताई चांगले काम करतात म्हणून आम्हाला ताईच पाहिजे.
आशाताईच पाहिजे असं म्हणतायत. आता जरा इथं दुकानामध्ये गिराईक घ्यायला आलेली मंडळी त्यांच्याशी बोलूया. ताई नमस्कार, काय कशी झाली दिवाळी?
छान.
काय बनवलं होतं दिवाळीला?
दिवाळीचे फराळाचे पदार्थ.
लाडू चिवडा सगळे संपलं.
हो हो, आहे ना अजून.
काय दिवाळी खाऊ घालणार का भावांना?
हो, घालणार की.
कशी गेली दिवाळी?
छान.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. संतोष चव्हाण, गुलाब पारखे, पूजाताई बुट्टे, संध्याताई आणि आशाताई बुचके अशी 5-7 लोकांची नावं चर्चेली जातात. तुमच्याकडे कोणाचं प्राबल्य आहे?
आशाताई बुचके.
का बरं आशाताई बुचके?
आशाताई बुचकेंची कामं आहेत आमच्या गावात. गावात
काय काय काम आहे तुम्हाला माहिती आहे? काय काम आहे?
भरपूर कामं आहेत.
भरपूर काम आहे. आशाताईंची तुमचा कधी संवाद होतो का?
हो, होतो की.
कधी फोन करता का?
हो, करते.
आशाताई फोन घेतात?
हो, घेतात.
हो, आशाताई तर फोनवर खूप रागाने बोलतात.
घेतात, माझा फोन तर घेतात.
बघा बरं का हर्षल, लावा आशाताईंना फोन. बघूया. आशाताई बुचके जरी कामाच्या महिला असल्या तरी कधी कधी फोन घेताना कार्यकर्त्यावर रागवत पण असतात. शेवटी जे वास्तव आहे ते वास्तव आहे. आता या ताईंनी धाडस दाखवलंय की आशाताई बुचके फोन घेणार आणि माझ्याशी नक्की बोलणार. आता बघूया आशाताई बुचके फोन घेतात का, यांच्याशी बोलतात का आणि आशाताईंशी या ताई नेमकं काय बोलतायत. शेवटी चर्चा तर होणारच. आपण बघूया नेमकं काय होतंय आणि आशाताई बुचके फोन घेतायत का.
हॅलो.
हॅलो.
हा ताई, नमस्ते.
नमस्कार.
आशाताई, तुम्हाला आमचा पण नमस्कार.
नमस्कार.
बोला ताईंशी बोला, बघू ताईंशी काय डेअरिंगने तुम्ही बोलताय.
हॅलो.
हा, बोला ताई.
तुमचं नाव सांगा.
ताई, माझं नाव प्रीती प्रशांत चव्हाण.
हा, बोला बोला.
तुमची काय अडचण? गावचे रस्ते, आरोग्य, शाळेला कंपाऊंड, काहीतरी मागणी करा, बघू आशाताई मार्गी लावतात का?
लावणारच.
बोलून बघा ना, बघू धाडस करून.
ताई, आपल्याकडे जरा लाईटचा प्रॉब्लेम आहे, नेहमीच लाईट जाते, तेवढं लाईटचं बघा.
हा.
शाळेचं कंपाऊंड बाकी आहे.
नाही नाही नाही, लाईट जाते म्हणजे नेमकं कोणी त्यांना पत्र दिलं आहे का? नसेल दिलं तर मी आता फोन करते साहेबांना, तिथे तिथल्या अधिकारी कोण आहे त्याला पाठवते,
शाळेचं कंपाऊंड करा निवडून आले, बघू बरं ताई तुमचं ऐकतात का?
ते सोडवतील तुमची अडचण.
अजून एक मागणी होती ताई, आपलं शाळेचं कंपाऊंड राहिलेलं आहे पिंपळगावचं, तर तेवढं निवडून येणारच तुम्ही आणि आल्यानंतर ते काम पाहिजे.
हा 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 हा. नक्की नक्की करून देणार. माझा माहेर आहे, माहेराकडे किती लेकीची ओढ असते माहिती आहे ना?
हो हो.
मग करणार म्हणजे करणार. हा.
हो.
आपण पाहिलं आशाताई बुचके कार्यकर्त्यांचे फोन घेत आहेत आणि अतिशय नम्रपणे बोलतायत असं आता आपण पाहिलेलं आहे. एक काम बाकी मार्गी लागणार आहे. आशाताई बुचके निवडून आल्यावर पिंपळगावच्या शाळेचं जे प्राथमिक शाळेचं कंपाऊंड आहे ते मार्गी लागणार आहे. आपलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.